पंचायत समिती शिक्षण विभागात लिपिक असलेल्या फिर्यादीसोबत एका संस्था चालकांच्या भेटीदरम्यान ओळख झाली. त्यातच आरोपीने एका कॉलेजमध्ये प्राध्यापकाची जागा रिक्त आहे, कोणी असेल तर सांगा अशी बतावणी दुसऱ्या आरोपीची ओळख झाल्याने फिर्यादी कर्मचाऱ्यांच्या ओळखीच्या एका व्यक्तीने प्राध्यापक जागेसाठी लाखो रुपये आरोपींना दिले. मात्र नोकरी लागली नसल्याने फिर्यादीने आरोपींना वारंवार विचारणा केली असता एका संस्थाचालक आरोपीसह एका गुंड प्रवृत्तीच्या आरोपीने फिर्यादीचे अपहरण करून महादेव खोरीतील एका घरात डांबून ठेवले. त्यांना चाकू तलवारीचा धाक दाखवून बळजबरीने पैसे हिसकावून बॉन्ड पेपरवर सह्या घेऊन फिर्यादी कर्मचाऱ्यांना धमकाविण्यात आले. काही दिवसानंतर फिर्यादीने घरातून पळ काढून थेट पोलीस स्टेशन गाठून सर्व हकीकत स्पष्ट केली. या दरम्यान पोलिसांनी अनेकांविरुद्ध अपहरण, धमकी, ब्लॅकमेलिंग सारखे गुन्हे दाखल करून एकाला ताब्यात घेतले तर इतर आरोपीच्या शोधात पोलीस रवाना झाले आहे.
amravati शिक्षण विभागात पंचायत समितीमध्ये लिपिक पदावर कार्यरत असलेल्या 55 वर्षीय फिर्यादी पुंडलिक हनुसिंग जाधव यांची संस्थाचालक आरोपी प्रशांत राठी यांच्या कार्यालयात येणे जाणे सुरू असल्याने ओळख निर्माण झाली. अशातच नोकरीसाठी एका महाविद्यालयात प्राध्यापकाची जागा रिक्त असल्याचे आरोपी प्रशांत राठी याने फिर्यादी जाधव यांना सांगितले. या दरम्यान संस्थेला पैसे देऊन काम करून घेऊ अशी बतावणी आरोपी राठी याने पुन्हा दुसरा आरोपी अतुल पुरी याची भेट करून दिली. यामुळे जाधव यांनी एका महल्ले दाम्पत्यांना प्राध्यापक पद रिक्त असल्याची माहिती दिल्याने महल्ले यांनी आरोपी प्रशांत राठी याला 15 लक्ष रोख, नंतर पुन्हा 10 लक्ष रुपये दिलेत. मात्र बराच अवधी निघून सुद्धा नोकरी लागली नसल्याने फिर्यादीकडे विचारणा केली. यावर फिर्यादी जाधव यांनी दोन्ही आरोपीकडे विचारणा केली असता आरोपी अतुल पुरी याने त्यांना दस्तूरनगरातील सोनू बारमध्ये भेटण्यास बोलाविले. तेथून पुरी याने फिर्यादीला बळजबरीने वाहनात बसवून महादेवखोरी परिसरातील एका खोलीत डांबून ठेवले. तेथे आरोपी प्रशांत राठीसह आरोपी बबलू गाडे व इतर आरोपी दाखल झालेत. फिर्यादीला आरोपीने चाकू तलवारीचा धाक दाखवून त्यांचे 4200 रुपये हिसकावून घेतले आणि धमकी देण्यात आली. यासोबतच 100 रुपयाच्या बॉन्डवर फिर्यादीच्या सह्या घेऊन व्हिडिओ चित्रीकरण करून धमकी देण्यात आली. काही अवधीनंतर फिर्यादी कर्मचारी पुंडलिक हनुसिंग जाधव यांची सुटका झाल्याने त्यांनी थेट फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून संस्थाचालक आरोपी प्रशांत राठी, अतुल पुरी, बबलू गाडेसह इतर 3 ते 4 आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केल्याने पोलिसांनी सर्व आरोपी विरुद्ध कलम 395, 397, 364, 342, 324, 506 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. यात पोलिसांनी आरोपी अतुल पुरी याला ताब्यात घेतले असून इतर आरोपींच्या शोधात पोलीस लागले आहेत.